बांधवांचा एक संपूर्ण शिष्टमंडळ आणि या जिल्ह्यातलं त्यांचं एक सगळी समिती आज मला भेटायला आलेली आहे खर तर दिव्यांग बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल कारण या बांधवांना खर तर कोणीही त्यांना स्वतःच वारस समजतच नाही तर याच्यामुळे यांचा सगळा जो आक्रोश आहे तो मी जसा जसा राज्यसभा खासदार झालो त्याला एक वर्ष आता पूर्ण होईल मी या दिव्यांगांसाठी या दिवाळीमध्ये यासाठी एक पाच हजार लोकांचं दिव्यांगांचं एक सगळ्यात मोठं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यासाठी यांनी मला बऱ्याच गोष्टी मागण्या केलेल्या आहेत त्यापैकी पहिली मागणी म्हणजे आज मी माझ्या खासदार निधीमधून माझ्या एम पी लॅडमधून यांना आज तीस लाख रुपयाचा निधी आज जाहीर करीत आहे दुसरी गोष्ट या जो शिबिर जे अपंगांचे घेण्यात येते याच्या बाबतीतल्या तक्रारी आहेत त्या संबंधित कंपनीला देखील आम्ही सांगू की ते त्यांचा जो दर्जा आहे तो अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा झाला पाहिजे यांना त्या ज्या स्कूटी मिळतात त्या बॅटरीच्या मिळतात त्यांना इलेक्ट्रिकलच्या मिळाव्यात अशी त्यांची सगळ्यात महत्वाची मागणी आहे त्या संदर्भात संजय गांधी निराधार योजनेमध्ये राज्य सरकारचे जसे अडीच हजार रुपये मिळतात त्याच पद्धतीने केंद्र सरकारचे पण अडीच हजार रुपये आता सध्या दोनशे रुपये मिळतात तर केंद्र सरकारमध्ये मी मान्य आहे वीरेंद्र कुमारजी समाज कल्याण यांना विनंती करून यांना ते दोनशेची रक्कम अडीच हजारवर वर करण्याच्या संदर्भात त्यांना विनंती करणार आहे यांना रेल्वेमध्ये आणि शिवाय इलेक्ट्रिकल म्हणजे वंदे भारतमध्ये आसन आरक्षित करणे तिकिटामध्ये सवलत देणे शिवाय आमच्या ज्या नवीन आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत परिवहन खात्याचे मंत्री मान्य प्रताप सरनाईक यांना बोलून मी त्यांना तिकिटामध्ये सवलत देणे आणि त्या संदर्भात त्यांना आरक्षण देण्याबद्दल विनंती करणार आहे पण त्यांना तिकिटात सवलत नाहीये आणि त्यांना राखीव जागा पण उपलब्ध नाहीये त्या संदर्भात मान्य प्रताप सरनाईकांना मी आजच एक पत्र देणार आहे वंदे भारतच्या संदर्भात मी अश्विनी वैष्णव आमचे जे मंत्री आहेत रेल्वेचे त्यांना पण एक पत्र देऊन नुसतं पत्र देणार नाही तर मी काम करून घेणारा खासदार आहे त्यामुळे मी नुसतं बोलत नाही तर करून दाखवतो आता मी कलेक्टरांना फोन लावला होता ला पण ते बहुतेक नागपूरमध्ये कुठल्या तरी कोर बैठकीत असल्यामुळे त्यांचा फोन लागत नाही थोड्या वेळा त्यांचा फोन मला येईल मी उद्यापासून त्यांना बसमध्ये जे बोगस अपंग जे फिरतायत त्यांची मोहीम उद्यापासून चालू करावी अशी सूचना देणार आहे रेल्वेमध्ये देखील अनेक बोगस अपंग प्रमाणपत्र धारक फिरणार फिरत आहेत खरं तर माझी सगळ्या बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना या मीडिया आणि चॅनलद्वारे माझी विनंती आहे आजपासून तुम्हाला जर खरंच तुम्ही अपंग नसाल तर विनाकारण आमच्या पोटावर पाय देऊ नका नाहीतर उद्यापासून तुम्हाला सगळ्याला मध्ये घालण्यात येईल आणि तुमचं अपंग प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल त्यामुळे आमच्या शासनाला तुम्ही मदत करा आणि सहकार्य करा अशी माझी बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना हात जोडून नम्र विनंती आहे पी मध्ये यांना काही निवास मिळालेले आहेत पण बोरबन मध्ये पी मधली ज्या जागा जा आहेत त्या देण्यासंदर्भामध्ये यांना निवास मिळण्याच्या संदर्भात मी माननीय आयुक्तांना पत्रही देणार आहे आणि फोन करून सांगणार आहे यांना शासकीय गाळे उदरनिर्वाहासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या ज्या ठिकाणी यांना पाच टक्के तरी गाळे उदरनिर्वाहासाठी मिळावेत अशी त्यांची सूचना आहे त्या संदर्भात मी मान्य कलेक्टर साहेबांना आणि सीओ मॅडमना पण पत्र देईल विशेषतः पालकमंत्री हे दिव्यांगांचे आमचे पालकमंत्री आहेत आणि दिव्यांगांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे त्यांच्या संकल्पनेतूनच मी ते पाच हजार अपंगांचं दिव्यांगांचं मी शिबीर दिवाळीच्या नंतर घेणार आहे तर त्यांना एक बैठकीत सूचना करणार आहे की, की यांना आमच्या नियोजन समितीमध्ये यांचा एक सदस्य आमच्यामध्ये असला पाहिजे त्यामुळे यांच्या एका सदस्याला पुढच्या बैठकीमध्ये मी स्वतः घेऊन जाईल आणि सदस्य तो बहाल करेन त्यामुळे आमच्या बैठकीत राहण्याचा त्यांना अधिकार राहील दुसरी गोष्ट यांना स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी राशन दुकान शेतू केंद्र पिठाची गिरणी झेराक्स दुकान जेणेकरून स्वतःहून स्वतःच्या पायावर उभे टाकले पाहिजे स्वतःहून स्वतः स्वाभिमानानं जगले पाहिजे आणि त्यांचा स्वाभिमान वापस आणून देण्याच्या संदर्भात पालकमंत्र्यांना मी डीपीडीसी मध्ये यांचा जो काही निधी आहे तो निधी देखील वाढून देण्याच्या संदर्भामध्ये मी सूचना करणार आहे निश्चितच दिव्यांगांचे पालकमंत्री असल्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या दिव्यांगांना निश्चितच न्याय मिळेल आणि मला असा विश्वास आहे की दिव्यांग मंत्री असल्यामुळं आपल्याला या संदर्भात ते मदत करतील आणि यांचा वाटा वाढून येतील रेल्वे जे आहे त्यामध्ये देखील यांचा कोटा पाच टक्के आहे मला वाटतं त्या कॅन्टीनच्या संदर्भातली त्यांची एक मागणी आहे त्या कॅन्टीन जे आहेत त्या पाच टक्के ते अधिकृतच आहे तर त्यामुळे कॅन्टीन किमान पाच टक्के तरी मिळावा त्या हिस्सा त्या हिस्मध्ये त्यांना कॅन्टीन मिळावी जेणेकरून स्वतःचा स्वाभिमान मिळेल आणि उदरनिर्वाह करता येईल आणि त्यांचा बेरोजगारी हटेल आणि ते रोजगार उपलब्ध करतील अंदा आणि मुकबधीर चाळीस टक्के सवलत यांना ज्यांना आहे त्यांचे तिकीट सवलतीमध्ये रेल्वेमध्ये अंदा आणि मुकबधीर यांच्या संदर्भात देखील आणि वन फोर्थ त्यांना सवलत आणि ते कन्फर्मेशन मिळणे आणि एक शेवटची एक मागणी आहे जी मी मागच्याच काळामध्ये केली होती अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपये हे सरकारच्या ह्याच्यामध्ये खात्यामध्ये आहेत ते सीच्या आहे संदर्भातले आहेत इन्शुरन्सच्या संदर्भातले आहेत त्याच्यामध्ये आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळवून देण्याच्या संदर्भात आणि लष्करामध्ये शहीद झालेले जवान त्यांच्या परिवारासाठी आणि अनाथ मुलामुलींसाठी मी तो पैसे वापरावे म्हणून निर्मला सीतारामन यांना पत्र दिलं होतं त्याच्यासोबतच हा चौथा घटक जो माझ्या पाठीमागे उभा आहे दिव्यांगांना पण त्या अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा लाभ मिळवून द्यावा म्हणजे प्रत्येक देशातला आमचा दिव्यांग स्वाभिमानी राहिला पाहिजे त्या वेलफेअरमध्ये त्यांना घेतलं पाहिजे ही मागणी मी मान्य निर्मला सीतारामन यांना करणार आहे मी आज संध्याकाळी दिल्लीत जाणार आहे तर या सगळ्यांच्या मागण्या केंद्र सरकारकडे माझ्या संदर्भातल्या असल्यामुळे आणि मी त्या दृष्टीनं पूर्ण करेन आणि दिव्यांग बांधवांचा मी प्रतिनिधी म्हणून यांच्या जेव्हा जेव्हा काही विषय येतील तेव्हा त्या ते विषय मी संपेल आज यांचे तीस लाख रुपये माझ्या माझ्यातर्फे मी जाहीर करीत आहे धन्यवाद प्रमाण अनेक महानगरपालिका असो जिल्हा परिषद असो यामध्ये लाभ घेतात म्हणजे निश्चितच मी वीरेंद्र कुमारांना आजच पत्र देईन खूप चांगली मागणी तुम्ही केलेली आहे आणि तुमच्या मागणीला मी दाद देतो तुमचं अभिनंदन करतो कारण तुमच्यामधून ही एक चांगली सूचना आलेली आहे जसं मी रेल्वे आणि बसमधलं जे बोगसपणा हुडकून काढा म्हणलो त्याच पद्धतीने विरेंद्र कुमारांना पण एक पत्र देईल की ज्या संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे बोगस आपण प्रमाणपत्र धारण करून नोकऱ्यावर बसलेले आहेत सध्या नोकऱ्या करून आपले गलेलट्ट झालेले आहेत पण दिव्यांगच नाहीत अशा संपूर्ण देशातल्या बोगस दिव्यांगांना शोधून काढा आणि ती मोहीम देशभर राबवा असे मी पत्र मान्य वीरेंद्र कुमार साहेबांना देणार आहे काय मागणी कशा संदर्भात हे लग्न आंदोलन आहे आणि राज्य समितीचे खासदार अजित पोपचडे यांच्या घरावरती कालला होता त्यांच्या श्री चर्चा देखील झाली नेमका काय संवाद झाला त्यांच्या खरं तर आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यात आज ही चौथा टप्पा आहे आमचा 15 जून पासून सुरू करण्यात आलेला आमचा हा चौथा टप्पा आहे आम्ही आ, माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदारांच्या घरावर जाऊन आमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी तसेच आमदार खासदार निधी खर्च व्हावा संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये मानधन वाढ व्हावी बोगस दिव्यांगावर कारवाई व्हावी अशा विविध अशा मागण्या घेऊन आम्ही पंधरा जून पासून आम्ही आमदार खासदारांच्या घरावर अर्धनगर अवस्थेत विकमागो आंदोलन केले आणि लक्ष केंद्रित केले एवढंच नव्हे तर हिवाळी अधिवेशन क्षमाच हवी पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबई येथे आम्ही धडकलो होतो विधान भवनावर तर तिथे जाऊन आम्ही संजय गांधी निराधार मानधनामध्ये वाढ करून घेतली आज आमचा हा चौथा टप्पा होता चौथ्या टप्प्यामध्ये राज्यसभेचे खासदार माननीय डॉक्टर अजित गोपचडे साहेबांनी तर आमच्या मागण्यांना आज आज खऱ्या अर्थी न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं कारण माननीय खासदार अजित साहेबांनी वेळ काढून आमच्यासाठी इथे दोन तास त्यांनी वेळ दिला आणि आमच्या मागण्याच्या अनुषंगाने समाज कल्याण मंत्री तसेच रेल्वे मंत्री आ, या सर्वांशी त्यांनी चर्चा करून त्यांना पत्र काढून जेवढ्या काय आमच्या दिव्यांगाच्या मागण्या होत्या यामध्ये प्रमुख अशी एम पिलॅड मधला जो खासदार निधी आहे रुपये त्यांनी आजच्या आश्वासन दिले तसेच बोगस दिव्यांग जे आहेत वन फोर्थ पास जे वापर करून बोगस दिव्यांग आहेत जे नांदेड जिल्ह्याचा संबंध महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची त्यांनी परिवहन अधिकाऱ्यांना कलेक्टरांच्या मार्फत लागलीच उद्यापासून ते मोहीम सुरू करण्यास सांगितले रेल्वेमध्ये दिव्यांगांना कॅन्टीन पाच टक्के कॅन्टीन रोजगारासाठी उपलब्ध दे करून देतो म्हटले तसेच डीपीडीसी योजनेमध्ये एक टक्का आहे तर त्या एक टक्क्यामध्ये वाढ करून पाच टक्के डीपीटीसी मध्ये दिव्यांगासाठी तरतूद करण्याचा आणि दिव्यांग सदस्य म्हणून त्याच्यामध्ये घेण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्याचे त्यांनी पाठपुरावा करतो असे सांगितले आज दिल्लीला त्यांनी जाणार आहेत आणि उद्या दिल्लीमध्ये आमच्या दिव्यांगांच्या विविध आज जे प्रलंबित ज्या मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगाने त्यांनी चर्चा करून संबंधित मंत्र्यांकडून आदेश काढून आम्हाला न्याय म्हणून देण्याचं त्यांनी आज आश्वासन दिलं आता आमचं पुढचं आंदोलन हे नांदेड लोकसभा चे खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि लोहा कंधार विधानसभेचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या घरावर आम्ही करणार आहोत खरं म्हणजे तर आज आम्हाला थोडं दुर्दैव वाटते आम्हाला वाटत होतं की आमदार खासदारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांना साहित्य वगैरे वितरित करावं परंतु कालचं एक दुर्दैवी आम्हाला दृश्य असं दिसलं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री त्यांच्या निधन झालं आहे एकीकडे दुखोटा होता परंतु लोहाकंदार विधानसभेचे आमदार जे आहेत प्रतापराव पाटील चिकरेकर साहेब यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा झाला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद पाटील तिडके बोंडारकर यांनी सुद्धा मोठ्या उत्साहात आपला वाढदिवस साजरा केला आम्हाला वाटलं आणि वाढदिवसा व्यर्थ खर्च न करता आम्हाला दिव्यांगांना व्यवसाय असे साहित्य द्यावं परंतु कालचं जे असे चित्र बघितलं की एका राजकीय लोकाच्या निधनाच्या नंतर जर यांनी जर असे जर वाढदिवस साजरे करत असेल जल्लोष करत असेल तर आम्हाला दुर्दैव वाटलं म्हणून आम्ही आज त्यांच्या घरावरच आम्ही आंदोलन मोर्चे काढले